नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. नाथसागर धरणाची पाणी पातळी 70 गाठली, ही अत्यंत आनंदाची बाब आहे. आज गुरुवार सकाळचे 6 वाजेची अपडेट आलेली आहे. रात्रभर नाथसागर किती आवक आली तसेच धरण किती भरले व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही आपल्या दिशा नैसर्गिक शेती चॅनलच्या माध्यमातून अचूक अपडेट आम्ही देत असतो. ते अपडेट मिळवण्यासाठी आपल्या हक्काच्या दिशा नैसर्गिक शेती चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि आपली कमेंट नक्की आम्हाला कळवा. तर आज गुरुवार 29 ऑगस्ट सकाळचे 6 वाजत आलेले आहेत. तर सकाळच्या 6 वाजेच्या अपडेटनुसार नाथसागर धरणात एकूण पाणीसाठा 79.64 TMC इतका झाला आहे. यात वापरण्याजोगतं पाणीसाठा हा 53.57 TMC इतका आहे. तर दररोज अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.